मागील हंगामात सलग विजेतेपदावर नाव कोरलेल्या पाटाकडील फुटबॉल संघाला यावर्षीच्या सुरुवातीलाच प्रॅक्टिस फुटबॉल क्लब संघानं धक्का दिला. हंगामातील पहिली लीग असलेल्या केएसए लीग स्पर्धेत प्रॅक्टिस क्लबनं झंझावाती खेळी करत पाटाकडील संघाला 5-2 अशा गोल फरकानं पराभूत केलं. त्यामुळे पाटाकडीलच्या ऐरावताला प्रॅक्टिस क्लब संघानं ब्रेक लावला असं म्हणायला काही हरकत नाही. प्रॅक्टिस संघाच्या या विजयामुळे मैदानात प्रचंड उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळाला.
छत्रपती शाहू स्टेडियम इथं केएसए लीग स्पर्धेतील अंतिम सामना पीटीएम विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात पार पडला. सामन्याच्या सुरुवातीलाच प्रॅक्टिस फुटबॉल क्लबच्या इंद्रजित चौगुलेनं गोल करत संघाचं खातं उघडलं. पहिल्या गोलची नोंद होताच प्रॅक्टिस क्लबच्या समर्थकांनी जल्लोष केला. पाठोपाठ प्रॅक्टिस फुटबॉल क्लबच्या ओपारानं पीटीएम संघाची बचाव फेळी भेदत आणखी एक गोल करत सामन्यात 2-0 अशी आघाडी घेतली. या गोलनंतर पीटीएम संघानं कोणताही दबाव न घेता आक्रमक खेळ करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये पीटीएम संघाकडून जॅक्सनच्या पासवर मेथे पाटीलनं गोल करत सामन्यातील आघाडी कमी केली. त्यानंतर प्रॅक्टिस संघाच्या सागर चिलेनं मैदानी गोल करत सामन्यात 3-1 अशी भक्कम आघाडी केली. यानंतर पीटीएम संघानं आक्रमक पवित्रा कायम ठेवत प्रॅक्टिस संघावर चढाया केल्या. यामध्ये सौरभ सालपेच्या पासवर अक्षय मेथे पाटीलनं दुसरा गोल करत सामना मध्यंतरापर्यंत 2-3 असा केला. उत्तरार्धात प्रॅक्टिसनं आक्रमकपणा ठेवत इंद्रजित चौगुलेनं उत्कृष्ट गोल करत सामन्यात 4-2 अशी आघाडी घेतली. या पाठोपाठ राहुल पाटीलनं गोल करत सामना 5-2 असा केला. सामन्याची वेळ संपताच प्रॅक्टिसच्या खेळाडू आणि समर्थकांनी जल्लोषाला सुरुवात केली. गेली अनेक वर्ष पाटाकडील संघ फुटबॉल हंगामावर नाव कोरत होता. मात्र प्रॅक्टिसनं यंदाच्या हंगामात पहिल्या लीगवर विजेतेपदाची मोहर उमटवून पाटाकडील संघाला धक्का दिला. त्यामुळे पराभवानंतर प्रेक्षक गॅलरीत फटाक्यांची आतषबाजी कुठंच झाली नाही अशी चर्चा फुटबॉल प्रेमींकडून होत होती. दरम्यान लीगमधील उत्कृष्ट खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तसंच कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये याची काळजी पोलिसांकडून घेण्यात आली होती. मैदानात आणि मैदानाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.